नमस्कार भावांनो, pro kabaddi season 10च्या एकूण 33 मॅचेस ह्या झालेल्या आहेत. या 33 मॅचेस एकूण 3 होम ग्राउंडवरती खेळल्या गेल्या. ते म्हणजे पहिलेच होम ग्राउंड होतं ते म्हणजे गुजरातचं, नंतर बेंगलुरूचं आणि नंतर पुणेमध्ये मॅचेस झाल्या. आता पुणेमध्ये मॅचेस झाल्या आहेत आणि आता प्रो कबड्डी ही चेन्नईमध्ये जाणार आहे. एकूण असे 3 होम ग्राउंड झाले, याच्यामध्ये 33 मॅचेस ह्या झालेल्या आहेत. या 33 मॅचेस नंतर TOP 10 defender आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कोणते असे डिफेंडर आहेत ज्यांनी सगळ्यात जास्त टॅकल पॉईंट घेतले आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नंबर 10वर हा UP योद्धाचा डिफेंडर येतो, तो म्हणजे नितेश कुमार. नितेश कुमारने एकूण 6 मॅचेस केले आहेत. या 6 मॅचेसमध्ये एकूण त्याच्याकडे 16 टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर 10वर आहे. नंबर 9वर सुद्धा UPचा डिफेंडर आहे, तो म्हणजे सुमित. सुमितने सुद्धा 6 मॅचेस केले आहेत. या 6 मॅचेसमध्ये त्याच्याकडे सुद्धा 16 पॉईंट आहेत आणि तो या 9 नंबरवर आहे. नंबर 8वर हा पुणेरी पलटणचा डिफेंडर आहे, तो म्हणजे गुरव खत्री. गुरव खत्रीने सुद्धा 6 मॅचेस केल्या आहेत. या 6 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 17 पॉईंट आहेत आणि तो नंबर 8वर आहे. नंबर 7वर सुद्धा पुणेरी पलटणचा डिफेंडर आहे, तो म्हणजे अभिनेश नटराजन. अभिनेशने सुद्धा 6 मॅचेस केले आहेत. या 6 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 17 पॉईंट आहेत. नंबर 6वर येतो तो म्हणजे सौरभ नंदल. सौरभ नंदल हा बेंगलुरू बुल्सचा डिफेंडर आहे. त्याने एकूण 7 मॅचेस केले आहेत. या 7 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 17 पॉईंट आहेत आणि तो नंबर 6वर आहे. नंबर 5वर येतो तो म्हणजे तमिळ तलावाचा डिफेंडर, तो म्हणजे साहिल गुलिया. साहिल गुलियाने फक्त 4 मॅचेस केले आहेत. या 4 मॅचेसमध्ये त्याचे एकूण 17 पॉईंट आहेत. नंबर 4वर येतो तो म्हणजे गुजरातचा डिफेंडर, तो म्हणजे सोमवीर. सोमवीरने एकूण 6 मॅचेस केले आहेत. या 6 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 17 टॅकल पॉईंट आहेत. नंबर 3वर हा UP योद्धाचा डिफेंडर आहे, तो म्हणजे गुरदीप. गुरदीपने सुद्धा 6 मॅचेस केले आहेत. या 6 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 19 टॅकल पॉईंट आहेत आणि गुरदीप हा नंबर 3वर आहे. नंबर 2वर हा मोहम्मद रजा सादलू आहे, हा पुणेचा डिफेंडर आहे. त्याने एकूण 6 मॅचेस केले आहेत. या 6 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 23 टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर 2वर आहे. नंबर 1चा खेळाडूचं नाव सांगण्याआधी तुम्ही जर आपल्या KBD Marathi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती मराठी भाषेमध्ये असेच प्रो कबड्डी रिलेटेड व्हिडिओ येत असतात. तर नंबर 1वर आला आहे तो म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा खेळाडू, तो म्हणजे शुभम शिंदे. शुभम शिंदे हा बेंगॉल वॉरियर्सकडून खेळतो. त्याने एकूण बेंगॉल वॉरियर्सकडून 6 मॅचेस केले आहेत. या 6 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 23 टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर 1च्या स्थानावर आहे. तर हे होते डिफेंडर. पण रेडर कोणते होते तो व्हिडिओ जर तुम्ही अजून बघितला नसेल तर साईटला तो व्हिडिओ दिसत असेल, TOP 10 रेडर कोणते आहेत ते मी दिलेला आहे. त्या व्हिडिओवर क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही वॉच करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि यामध्ये तुमचा फेवरेट खेळाडू कोणता आहे ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.